हॅलो एव्हरीवन, राधे राधे. कसे आहात सर्वजण? होप माझ्यासोबत तुम्ही छान असाल आणि छानच राहायला हवं. तर इथे पाहत असाल ना, तर आम्ही काय बनवतोय?
सो अभी हम पाव भाजी.
तर आज आहे पावभाजी. पावभाजी ॲक्च्युली ना अ, हे मला खूप इझिएस्ट क्विकेस्ट वे वाटतो जेवण बनवायचा, त्याच्यामुळे. नाही नाही असं काही नाही आहे. आमचे हे थोडेसे आजारी आहेत ना, तर मग विचार केला त्यांना जेवण जात नाही तर काहीतरी स्पेशल बनवा.
काय खाते ची?
तोपर्यंत आमच्या चिमुताईचं मस्तपैकी खारी खाणं स्टार्ट होतं, कारण की ग्राउंडवरून आल्यावर आम्ही खूप थकलो होतो. तर मग दादी म्हणत होत्या द्या दे म्हणून, पण ती देण्यासाठी नाही, एवढी पटपट खायला स्टार्ट केलं ना तिने की संपलं, पटकन संपून घेते म्हणजे देता नाही यावं म्हणून.
पटपट खाऊन घेते.
तर असो, तर आज आम्ही पावभाजी बनवत होतो आणि मला माहीत नाही कसं बनवतात, पण मी माझ्या मम्माला कॉल केला आणि तिने सांगितलं आणि प्लस मी यूट्यूब सर्च केला. You know YouTube is the best way to find any recipe. तर मी पण पटकन स्टार्ट करायला स्टार्ट केलं. आता माझ्या एका हातात कॅमेरा असल्यामुळे ना मी काही शूट करते आणि काही नाही शूट करत. तर तुम्ही वीकेंड्समध्ये असं काही बनवता बनवता का? तर बनवत असाल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की कशी बनवता आणि काय बनवता. आता मी पाणीपुरी पाणीपुरी सॉरी पावभाजी <laughs> पाणीपुरी खाऊशी वाटते मला. तर पावभाजी बनवण्यासाठी ना नॉर्मल बटर वगैरे घेऊन आलते, बटर आणि पाव वगैरे, बाकी सगळ्या गोष्टी घरी असतातच. आणि त्यानंतर आम्ही पटपट व्हेजिटेबल, ज्या व्हेजिटेबल्स होते ना माझ्याकडे, सगळे कट वगैरे करून घेतले आणि त्याला नॉर्मली तडका दिला. आता तुम्ही म्हणत असाल यामध्ये मसाले वगैरे काय, तर जास्त काही नाही. हा कांदा लसूण मसाला जो की माझ्या मम्मीकडे जास्त वापरला जातो, हे आणि फक्त पावभाजी मसाला, त्याच्या व्यतिरिक्त मी इतर कोणताही मसाला टाकला नाही. आणि हळद, मीठ, तर हे एवढ्याशाच गोष्टी, कांदा मसाला यामध्ये सगळ्याच गोष्टी इन्क्लूड होतात आणि ह्याची चवही फार छान असते. बाकी मी त्यात लाल तिखट वगैरे काहीच टाकलं नाही आहे, जस्ट नॉर्मली त्याला तडका दिला आणि सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये टाकल्या आणि कुकर केला बंद. तर तुम्ही ह्या विकेंड्समध्ये असं काही बनवलं का स्पेशल? आणि बनवलं असेल ना तर नक्की मला सांगा कमेंट करून आणि रेसिपी पण सांगा, म्हणजे मी पण ट्राय करेल की कसं बनतं, काय बनतं. आणि इथे मी रागवत नाही आहे, इथे मी त्यांना म्हणत होते की कॅमेरा थोडा लांब घ्या, म्हणजे मी पूर्ण क दिसली पाहिजे, कारण की आता शूट करायला कोणी नाही आहे किंवा ट्रायपॉडही नाही आहे. सो बेसिकली काही गोष्टी मी माझ्या शूट करते हाताने, आणि जर हे असले तर ह्यांना म्हणते थोडासा कॅमेरा पकडता का, तर ते थोडंसं शूट करतात. तर असो, त्यात मग मी नॉर्मल कांदा मसाला आणि पावभाजी मसाला टाकला आणि छानपैकी फ्राय करून घेतलं. कांदा परतून घेतला, त्यामध्ये थोडासा टमाटा टमाटा टमाटर सॉरी टमाटर टाकलं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण ॲड केल्या नॉर्मली. आणि हे फ्राय झालं ना अशा प्रकारे दिसते. त्यात बीट वगैरे सगळं टाका, म्हणजे ज्या गोष्टी आपण डेली खात नाही ना, बीट वगैरे खायला सगळ्यांनाच उलटी येते, पण माझी चिमुताई टचवूड ती मस्त खाते. तर सगळ्या गोष्टी याच्यामध्ये टाका ज्या तुम्ही खात नाही. तुम्ही यात पालक वगैरे पण टाकू शकता, त्याच्याने खूप छान चव येते. आता माझ्याकडे लिमिटेड गोष्टी होत्या, त्याच्यामुळे जेवढ्या होत्या तेवढ्या ह्याच्यात टाकल्या आणि मी स्लो स्लो गॅसवर त्याला छानपैकी असं शिजू दिलं. ठीक आहे. तर हे माझे थोडेसे ॲक्टिंग झाले. तर शिजल्यानंतर ना त्याला मी आता बघा अशी पूर्णपणे ती भाजी दिसते, तर त्याला त्याच्यामध्येच स्मॅश करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणत असाल स्टार्टिंगला तडका का दिला, कारण की भाजीमध्ये ते मसाले मिक्स व्हावे म्हणून. तर मग नॉर्मली त्याला तिथे स्मॅश करून घेतलं. नंतर पॅन घेतला, पॅनमध्ये बटर टाकलं आणि ही भाजी त्यामध्ये टाकली. तेवढ्यात माझी चिमुताई आली. आता सलाड मी कट केलं होतं पावभाजीसाठी, पण आमच्या ह्यांना आणि चिमुताईला हे खूप आवडतं, त्याच्यामुळे पूर्ण प्लेट रिकामी करून त्यांनी मला सलाडची परत दिली. तर असो, कसंही असो, पण पोटात जाणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे मी नॉर्मली त्यांना खा म्हटलं. आता मी बीटही कट करणार होते, पण म्हटलं ऑलरेडी ह्याच्यामध्ये बीट आहे आणि बीटरूट जास्त कोणी खात नाही, तर ते वेस्ट होईल त्याच्यामुळे. आणि नॉर्मली आपण त्याला असं पॅनमध्ये टाकून स्मॅश करायचं. आणि आता हे थोडंसं ना मला आधी मी घाबरले जास्त पावभाजी झाली का, आणि हो ही थोडी जास्तच झाली, पण मला तेवढा अंदाज वगैरे माहीत नव्हता आणि थोडंसं त्यातलं पाणी वितळायची गरज होती बस. त्यानंतर मी कांदा आणि धनिया, आमच्यात धनिया म्हणतात, कोथिंबीर, ते कट करून घेतली आणि हे तर संपलंच होतं जाऊ द्या. त्यानंतर थोडंसं चांगलं लिंबू पिळून घेतलं त्यावर आणि मस्तपैकी त्याला शिजू दिलं, थोडंसं आटू दिलं. पावभाजी जेवढी जास्त गाढी असेल ना तेवढं जास्त खाण्याची मजा असते. तशी त्याची मला टेस्ट आवडली. आता बाकीच्यांचं माहीत नाही, आमचे हे तर म्हटले हो छान झाली म्हणून, चिमुताई तर खात नाही आणि बाकी माहीत नाही की कोणाला कशी आवडली, पण मला माझ्या गोष्टी खूप आवडतात बनवलेल्या, त्याच्यामुळे मी माझ्या स्वतःची पाठ स्वतःच थापटते की गुड जॉब स्नेहल. तर असो, तुम्हीही असं करता का तर नक्की सांगा. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं मला हे साफ करण्याची खूप आवड आहे, त्याच्यामुळे किचन जेवण बनवता बनवताच मी साफ करते, म्हणजे मला किचन घाण आवडत नाही सहसा, त्यामुळे तर भांडे बिंडे पण त्याचसोबत मी करून घेतले आणि नंतर आम्ही बसलो पावभाजी खायला. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग, आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर please follow for more. Thanks for watching.